Bhoomiputra News, वास्तव बातमी.
सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा. कॅमेरा फिरवा तिकडे, कॅमेरा कॅमेरा पलीकडे फिरवा, हात वरती करा, मुठ्ठी घट्ट. भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवा भाऊ आप आगे बढ़ो, देवा भाऊ आप आगे बढ़ो, जया भाऊ आप आगे बढ़ो. आज माळशिरस तालुक्यातील भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या दिवाळी संमेलनानिमित्त या जिल्ह्याचे लोकप्रिय कर्तृत्ववान पालकमंत्री, महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय जयाभाऊ या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे, स्टेजवर बरेच जण झाले त्याच्यामुळे सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही, त्यामुळे या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे पक्षाचे सर्व तालुका अध्यक्ष, जिल्ह्याचे पदाधिकारी, राज्याचे पदाधिकारी, उपस्थित असणाऱ्या माता भगिनी, बंधू आणि भावांनो, आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे आपण दिवाळी संमेलन कार्यक्रम घेतोय आणि हा कार्यक्रम या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर होतोय आणि माळशिरस तालुक्याच्या वाड्या वस्त्यावरून, खेड्यापाड्यातून, सामान्य परिवारातून पुढे आलेल्या कार्यकर्त्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळवून द्यावं म्हणून मागची 5 वर्ष अतिशय ताकदीने या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा सामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम करतो. मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला जर सांगायचं झालं तर मागच्या 5 वर्षामध्ये या तालुक्यातलं असं एकही गाव नाही त्या ठिकाणी आपण 2 कोटीच्या आत निधी टाकला असं या तालुक्यातलं एकही गाव नाही. माळशिरस तालुक्यातल्या बाबुळगावपासून कोथळे कारुंडेपर्यंत आणि शिंदेवाडीपासून दसूरपर्यंत या सगळ्या गावाला मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात केलं. आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याला एक चांगला कार्यकर्त्याला न्याय देणारा नेता भेटला आहे आणि आज जयाभाऊ एक पालकमंत्री म्हणून आपल्या मागं एक कार्यकर्त्याच्या मागं नेता कसा असतो याचा आदर्श उदाहरण माझ्या राजकीय आयुष्यामध्ये 7 वर्षात.
कुठलं पाहिलं असेल तर ते आदरणीय जयाभाऊ. आणि जयाभाऊ ताकदीने उभा राहतात, जयाभाऊ त्या ठिकाणी मॅनेज होत नाही, म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री नको म्हणून अकलूजच्या नदी किनारी कोणतरी बाबा आणून त्यांनी त्या ठिकाणी बावल्या जाळायचं काम केलं होतं. परंतु देवाभाऊने ओळखलं, देवाभाऊने ओळखलं की या जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होऊ शकतो, इथल्या कार्यकर्त्याला न्याय कोण देऊ शकतो, इथल्या असणाऱ्या प्रस्थापित व्यवस्थेला मॅनेज न होणारा नेता जर महाराष्ट्रात कोण असेल तर ते जयाभाऊ आहे. हे देवाभाऊने ओळखलं. आणि भाऊ, मी फार काही सांगत नाही, मागची 5 वर्ष इथल्या जनतेची जी सेवा केली, या सेवेच्या जोरावरती लोकसभेला त्या ठिकाणी माझा पराभव झाला. परंतु कार्यकर्ते मी काही कारणास्तव थोडंसं मागं पडलो लोकसभेच्या नंतर, परंतु या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी जसं त्या ठिकाणी आईची वाट लेकरू पाहत असतं, मी आयुष्यातला माझा पहिलाच पराभव होता. राजकारणात कमी वयात आलो, कॉलेजची जीएसची सुद्धा निवडणूक कधी हरलो नाही, त्यामुळे थोडं दुःख झालं. काही आपले त्या ठिकाणी गद्दार निघाले लोकसभेला, परंतु थोडासा खचलो होतो. परंतु मला देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बोलून घेऊन सांगितलं, राम तुझं वय कमी आहे आणि ज्या वयामध्ये त्या ठिकाणी लोकांना राजकारणाची सुरुवात असते त्या वयात तू आमदार झालेला आहे, त्यामुळं पराभवाने खचून जाऊ नको. पूर्ण ताकदीने जोपर्यंत त्या ठिकाणी श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुझ्या मागे, कार्यकर्त्याच्या मागे तुझ्यासारख्या मी ताकदीने उभा राहील, हा शब्द देवेंद्रजींनी दिला. मला बोलून घेऊन सांगितलं सागर बंगल्यावरती की राम, तुला माळशिरस विधानसभेची निवडणूक लढवायची. आणि हे 7 सर्वे केले, या सातीच्या साती सर्वेमध्ये माळशिरस तालुक्यामध्ये रामभाऊ सातपुते सोडता दुसरा पर्याय दिसत नाहीये, त्यामुळे तुला लढायचंय. मी भाऊंचे आशीर्वाद घेतले. या तालुक्यातल्या हजारो कार्यकर्त्यांनी माझं तालुक्याच्या बॉर्डरवरती स्वागत केलं. इथल्या कार्यकर्त्यांनी बघितलंय, मी कधी कुणाची जात पात बघितली नाही, कुणा कोणत्या पक्षाचा आहे, गावातल्या निवडणुकीपासून असणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत कुणी कुणाला मतदान दिलंय हे मी कधी विचारलं नाही. गोरगरिबांची ऑपरेशन केली, सामान्यांच्या असणाऱ्या सुखदुःखात सहभागी झालो. त्यामुळे या ठिकाणी हे विरोधी असणारे लोक म्हणत होते, काय म्हणत होते, राम सातपुतेला 5000 गुंडाळून टाकू. परंतु 19व्या फेरीपर्यंत भाऊ हे बीपी आणि शुगरच्या गोळ्या खायला यांनी सुरू केलं होतं. हे माळशिरस तालुक्यातल्या माळशिरस तालुक्यातल्या बहादर कार्यकर्त्याच्या जीवावर अनेक कार्यकर्त्याची नावं घेता येतील. सतीश सपकाळ सारखा कार्यकर्ता, राजाभाऊ हिवरकर सारखा कार्यकर्ता, शरद बापू मोरे सारखा कार्यकर्ता, हनुमान बापू सोन सारखे कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते असणारे सोपान काका, आमच्या संगीताताई मोठे बहिणी, नीताताई मगर, अनेक कार्यकर्ते, बाळासाहेब वावरे, कालच त्यांचं त्या ठिकाणी डोळ्याचं ऑपरेशन झालंय, परंतु त्या ठिकाणी न थकता या कार्यकर्त्यांनी काम केलं. शेळके साहेब असतील, अनेक कार्यकर्ते, आपले माने देशमुख परिवारातील सगळे सुजयभाई असतील, राहुल माने देशमुख, मदन माने देशमुख, या सगळ्या कार्यकर्त्यांनी, आपला बादल सोरटे, मल्ली, या सगळ्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आणि आपण 19व्या फेरेपर्यंत यांना बीपी आणि शुगरची गोळी घ्यायला भाग पडलं. हे तुमच्यासारख्या बहादर आणि निष्ठावान कार्यकर्त्याच्या जोरावर. भाऊ, मागच्या काही दिवसापासून तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, देवाभाऊंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केले. अनेक मोठमोठे नेते सुद्धा रांगेत आहेत की आम्हाला आता भाजपमध्ये प्रवेश करायचा आहे, कारण भाजपशिवाय निधी नाही, भाजपशिवाय विकास नाही त्या ठिकाणी. त्यामुळे अशी सगळी लोक यायला लागले. म्हणून काल अकलूजचे गावठी चाणक्य म्हणाले, काय म्हणाले? अकलूजचे गावठी चाणक्य म्हणाले, आम्ही विधानसभे लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासोबत होतो, आता आम्ही विधानसभेला रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासोबत आहे. मित्रांनो, हा ढोंगीपणा माळशिरस तालुक्यातल्या जनतेला समजणार नाही की इथली जनता खुळी नाही आहे, खुळी नाही आहे. अनेक जण रांगेत आहे, अनेक जण रांगेत आहेत. हे पक्ष प्रवेश होऊ नये म्हणून वैफल्यग्रस्त असणाऱ्या इथल्या प्रस्थापितांनी आम्ही भाजपमध्ये जाणार, आम्हाला भाजपमध्ये घेणार आहे, आमचं वर ठरलंय, आम्हाला त्या ठिकाणी इतके एबी फॉर्म देणार आहे, रामभाऊला इतके देणार आहे, अशा पद्धतीच्या वावड्या उडायला सुरू केल्या. मित्रांनो, ज्या देवेंद्र फडणवीसांनी वळचणीला पडलेल्या या प्रस्थापितांना मुख्य प्रवाहात आणायचं काम केलं, यांना 10 वर्ष आमदारकी नव्हती, आमदारकी देण्याचं काम देवाभाऊंनी केलं. त्यांच्या पाठीत खंजीर तुम्ही लोकसभेत घुसवलं, लोकसभेत देवाभाऊच्या पाठीत खंजीर खुपसायचं काम केलं. विधानसभेला आपली निवडणुकीची तारीख होती 20 तारखेला मतदान होतं. 18 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री जे 4-5 दिवसांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार होते, त्या देवाभाऊंनी या रणजितसिंह मोहिते पाटलांना फोन केला, तुम्ही भाजपचं काम करा. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मला माफ करा, घरच्या पुढे मला जाता येत नाही. आणि आज हे भाजपच्या दारामध्ये येत आहेत, हे कसं चालेल? इथला स्वाभिमानी कार्यकर्ता असणाऱ्या विकृत प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात लढतोय. 1,08,000 मत आपण इथं घेतले.
आज आपण ह्या दोन ताकदी एकत्र येऊन सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात मताधिक्य घेतलंय. त्यामुळे माझी या ठिकाणी कार्यकर्त्यांना विनंती आहे. मला काही कार्यकर्त्याचे फोन आले, भाऊ त्यांनी असं असं म्हणलंय. मी तुम्हाला सांगू का, हे काही म्हणू शकते. उद्या म्हणतील देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आता राजीनामा देणार आहेत आणि रणजितसिंह मोहिते पाटील मुख्यमंत्री करणार आहेत. काही म्हणू शकते, काही म्हणू शकते. त्याच्यामुळं आपण कार्यकर्त्यांनी डिस्टर्ब व्हायचं नाही. अजून काय म्हणू शकते की आता नगरपालिका निवडणूक आहे आणि नगरपालिका निवडणूक झाली की ज्या भाऊंना तिकडं सिंधुदुर्गचं किंवा रत्नागिरीचं तिकडं कुठलं तरी पालकमंत्री करणार आहेत आणि आता रणजितसिंह मोहिते पाटलांना परत विधान परिषद देऊन या जिल्ह्याचं पालकमंत्री करणार आहेत असं म्हणू शकतात. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, आपला पिंड लढायचा आहे, लढायचा आहे. त्याच्यामुळे काही झालं तर डिस्टर्ब व्हायचं नाही. आता जो लोंढा भारतीय जनता पार्टीत येतोय आणि मी विश्वासाने सांगतो भाऊ, तुम्ही आम्हाला वेळ द्या, अकलूजचा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा होईल, याच्यात काडी मात्र शंका नाही, काडी मात्र शंका नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला लढायचं आहे. आता बऱ्याच गोष्टी मी सांगू शकतो. यांनी उत्तमराव जानकरला विधानसभेला शब्द दिला. काय शब्द दिला लोकसभेला? की आम्ही तुम्हाला आमदार करू, आमदार करू आणि तुम्ही त्या ठिकाणी बाळदादा म्हटले, काय म्हटले की तुम्ही अपक्ष राहिला तर चालतंय, तुतारीवर राहिला तरी चालतंय, पण कमळ बिमळ घ्यायचं नाही. हे कुणाला म्हणले? उत्तमराव जानकर साहेबाला त्या ठिकाणी म्हणले. आणि आता आता काय म्हणतात, आता कमळावर लढलं तरी चालतं. असं चालतं का? असं चालत नाही. लोकसभेच्या निवडणुकीत हेच बाळदादा म्हटले होते, कोण देवेंद्र फडणवीस आम्ही ओळखत नाही. त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पायापाशी जाण्याची वेळ तुमच्यावर इथल्या कार्यकर्त्यांनी आणली, हे तुम्हाला स्वीकारावं लागेल. हे फक्त तुमच्यासारख्या निष्ठावान, कडवट, ताकदवान कार्यकर्त्यामुळे झालं. या तालुक्यामध्ये 60,000 भारतीय जनता पार्टीची सदस्यता झाली. भाऊ 2009ला या ठिकाणी उत्तम जानकर यांची पार्टी वेगळी लढली, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार वेगळा लढला, मोहिते पाटलांचा उमेदवार वेगळा लढला. त्यावेळेस आपल्याला 5,000 मतं होते, दिलीप कांबळे साहेब लढले होते. परंतु त्या 5,000वरून 1,08,000 मतं या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मिळाली, ही कार्यकर्त्याच्या जोरावरती. त्यामुळे मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की विषय अर्धा राहिला, यांनी विधानसभेला उत्तमराव जानकरांना शब्द दिला, आम्ही तुम्हाला निवडून आणतो. त्याच्यानंतर मला एक दिवशी फोन आला बाळदादांचा, कुठे तुम्ही? मी म्हणलं आहे मी आता बाहेरच आहे थोडासा, नाही आपल्याला बसायचं. हे विधानसभेचं, लोकसभेच्या नंतर विधानसभेचं सांगतो. मी म्हणलं बसू काय? साहेबांना विचारलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांना, देवेंद्रजींना, उत्तमराव जानकराला विधानसभेचा शब्द दिला आणि त्याच्यानंतर मला फोन केला आपल्याला बसायचंय. मग बसल्यानंतर मला उत्तमराव चालत नाही असंही मला बाळदादा म्हणले, आपण विचार करू, आपण बसू. माझ्यासोबत दोन मिटिंग केल्या, तिसरी मिटिंग झाली. तिसऱ्या मिटिंगला मला म्हटलं की आता आपण साहेबांना भेटू, देवेंद्रजींना भेटू. उत्तमराव जानकरला शब्द दिला की आम्ही तुम्हाला आमदार करतो आणि नंतर मला भेटले आणि भेटल्यानंतर त्या ठिकाणी मला 2-3 मिटिंगमध्ये सांगितलं आपण बसू, आपल्याला हे करायचंय. अर्धा अर्धा तासाची मिटिंग त्या ठिकाणी असणाऱ्या सहकार महर्षी कारखान्याचं गेस्ट हाऊस जे पुण्यामधलं मॉडर्न कॉलनीतलं, त्या ठिकाणी आमच्या मिटिंग झाल्या आणि मिटिंग झाल्यानंतर देवेंद्रजीकडे गेले. देवेंद्रजीच्या पायरीपर्यंत जाऊन म्हणले आपल्याला आता त्या ठिकाणी उत्तमराव चालत नाही, हे नाही. त्यांचे मेवणे पण आशिष खराडे सोबत होते, आशिष खराडे जे तेही सोबत होते. त्या ठिकाणी गेल्यानंतर देवेंद्रजी सोबत बसले आणि चहा वगैरे घेतला आणि आम्हाला काय उत्तमराव चालत नाही असं तसं ते सगळं म्हटले. आणि त्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी शेवटी म्हणले की आमचा एकदा घरचा विचार होऊ द्या. बाहेर पडले मला देवेंद्रजी म्हणले हे येत नसते कधी, कारण इतक्या वर्षाचा अनुभव आहे. मुळात तुम्ही जे सांगता आम्ही असं करतो तसं करतो, जर तुम्ही उत्तमराव जानकरला शब्दच दिला होता तर तुम्ही देवेंद्रजींना भेटायला माझ्यासोबत आलेच कसे काय? हा मुळात विषय आहे. त्यामुळे मित्रांनो, यांचं राजकारण हे परसेप्शनचं आहे आणि परसेप्शनचं आहे. आमचा इकडं गट आहे, तिकडं गट आहे, काय नाही, सगळं मोकळं झालंय, सगळीकडे मोकळं झालेलं आहे. आणि माळशिरस तालुक्यातल्या 72 कार्यकर्त्यांना मी सांगतो, अजिबात डिस्टर्ब व्हायचं नाही. मी आता जया भाऊजी देवेंद्रजींची मिटिंग झालेली आहे, त्यांच्या भाषणात जयाभाऊ सांगतीलच नेमकं काय ठरलंय, परंतु मी तुम्हाला पक्क सांगतो, भारतीय जनता पार्टी आणि या ठिकाणी महायुती म्हणून पूर्ण ताकदीने इथलं सगळं जे काय हे या तालुक्यातले कार्यकर्ते जे ठरवतील तेच होईल. ज्यांनी लोकसभेला गद्दारी केली, ज्यांनी देवेंद्रजींच्या पाठी भारतीय जनता पार्टीच्या कमळामध्ये खंजीर खुपसला, ज्यांनी विधानसभेला त्या ठिकाणी पालकमंत्री होऊ म्हणून आम्हाला राज्याचं मंत्रीपद भेटणार म्हणून भाजपशी गद्दारी केली, त्यांच्या मांडीला मांडी लावून या तालुक्यातला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधीच बसू शकत नाही आणि नेते सुद्धा कधीच त्यांना मांडीला मांडी बसून देणार नाही. हे एकदम वरचं ठरलेलं आहे. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही. आपण कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी गावागावातल्या जनतेमध्ये जायचंय. अकलूजची आपली पहिली निवडणूक असेल नगरपालिकेची, त्या निवडणुकीमध्ये आपल्याला काम करायचंय. त्यामुळे येत्या काळात सगळ्यांनी मिळून झोकून देऊ या तालुक्यामध्ये भाजपा महायुतीचा एक वादळ तयार करायचं आणि घराघरात भाजपचा कार्यकर्ता करायचा. आपलं आता पहिलं काम आहे. आपलं पहिलं काम काय, तर आपली पहिली निवडणूक आहे अकलूज नगरपालिकेची. या निवडणुकीमधून माळशिरस तालुक्यातल्या 1000 कार्यकर्त्यांना अकलूजची निवडणूक लढवण्यासाठी, त्या निवडणुकीसाठी अकलूज शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करायचं आहे. त्यानंतर आपली नगरपालिका जिल्हा परिषदची निवडणूक आहे. आपलं घर चलो अभियान आपल्याला परत सुरू करायचं आहे. प्रत्येक घरावरती भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे चिन्ह त्या ठिकाणी लावायचे, असे सगळे अभियान आपल्याला करायचे. त्यामुळे विश्वासाने सांगतो, ज्या पार्टीने आम्हाला ताकद दिली, ज्या पार्टीनं आम्हाला बळ दिलं, ज्या पार्टीमुळे आम्ही इतकं काम करू शकतो, त्या पार्टीच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टी कधीही वाऱ्यावर सोडणार नाही. हे कार्यकर्त्यांनी लक्षात घ्यायचं, कधीही वाऱ्यावर सोडणार नाही. आपल्याला सगळ्यांना मिळून या ठिकाणी या तालुक्यात केडर तयार करायचा आहे, भाजपचा महायुतीचा कार्यकर्ता तयार करायचा आहे. घराघरामध्ये त्या ठिकाणी महायुतीचा कार्यकर्ता तयार करण्यासाठी आपल्याला मेहनत घ्यायची. भाऊ, या तालुक्याचा कार्यकर्ता अतिशय कडवट आहे, हा कार्यकर्ता अतिशय चिवट आहे. एखाद्या विषयाची जर जबाबदारी दिली तर त्या ठिकाणी तुटून पडतात आणि दिवस रात्र काम करतात. भाऊ, आपल्याला लोकसभेला या तालुक्याशी आपला संपर्क आला आणि संपर्क आल्यानंतर अनेक लोक आपल्या संपर्कात आले. त्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते तुमच्यापर्यंत पोहोचले, सामान्य कार्यकर्ते काही तुमच्यापर्यंत पोहोचू शकले नाही. परंतु या तालुक्यातल्या जनतेच्या डोक्यामध्ये स्पष्ट आहे की विधानसभेला आणि लोकसभेला ज्याने गद्दारी केली त्याला आम्ही साईडला टाकून दिलंय, साईडला टाकून दिलंय. काही जण तुमच्याकडे चांगले कापड घालून येतात, चांगली गाडी घेऊन येतात, कधी कधी वाटतं तुम्हाला यांची लई ताकद आहे, तो थोडा जरा भुईवरचा बी तुम्ही अंदाज घेत चला, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि भाऊ, या तालुक्यात तुमचे 5-1 हजार पाहुणे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला नका विचारू, कार्य तुम्ही कुणालाही विचारा, त्या ठिकाणी प्रत्येकाचा तुम्हाला अचूक अंदाज या तालुक्यातली जनता देईल. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, येत्या सगळ्या निवडणुकीमध्ये तुमचं मान खटाव भाऊ वन हँड आहे, तिथं दुसरं कोणी शिरू शकत नाही. आम्हाला माहिती आहे तुम्ही त्या ठिकाणी सोलापूरचे आमदार आहेत, या तालुक्यामध्ये आम्ही माजी आमदार आहे, त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण जास्तीत जास्त वेळ अकलूज नगरपालिकेला, माळशिरस असणाऱ्या माळशिरस जिल्हा परिषद पंचायत समितीला द्यावा आणि इथल्या कार्यकर्त्याचे हात बळकट करावे. मित्रांनो, अतिशय मेहनतीने आपण या तालुक्यात भाजपचं काम सुरू केलं. आपण अतिशय स्वाभिमानाने या तालुक्यात काम सुरू केलं. व्हॉट्सअपला इकडं तिकडं यांना सवय, कारखान्याचे कामगार ते बी मतदान आपल्यालाच करतात, कारण त्यांचा पगारच करत नाही ते, बरोबर ना? कारखान्याचे कामगार सुद्धा मतदान आपल्याला करते. आपल्याकडं कार्यकर्ता आहे, रोजगार कोणी नाही, आपल्याकडे कार्यकर्ता आहे, आपल्याकडे शिक्षक नाही आहे, आपल्याकडे कारखान्याचे कामगार नाही, परंतु कार्यकर्ता करता धरता असतो, ही भारतीय जनता पार्टीची संकल्पना आहे.
त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्याला झोकून देऊन काम करायचं आहे. आणि भाऊ, मी या विषयाला बोलत नाही, मी त्यांच्यावर कधी बोलतही नाही, परंतु काल कोणीतरी म्हटलं की पालकमंत्र्याचं कंबरडं मोडणार, हा काय गोळ्या संपल्यात, गोळ्या संपल्या. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काय मेलेल्या आईचं दूध पिलेला नाही एवढंच सांगतो. आम्ही सोडून दिलं म्हणून बोलत नाही, परंतु गरज जर पडली तर त्या ठिकाणी भाजपचा कार्यकर्ता काय करू शकतो हे आम्ही दाखवून देऊ. परंतु ठीक आहे, आपण संविधानिक पदावर अशी भाषा योग्य नाही, कारण या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून जयाभाऊ काम करतायत. ठीक आहे, मळमळ होणार, रुपये निधी भेटत नाही, कसं भेटत, त्याच्यामुळे हे सगळं होणार. परंतु या जिल्ह्याचा नेता म्हणून आमचे जयाभाऊ आपलं काम करतायत, आपल्यासोबत खांद्याला खांदा लावून ताकद देत आहेत. येत्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगरपालिका, या सगळ्या निवडणुकीमध्ये झोकून देऊन काम करायचंय. आणि विश्वासाने परत एकदा सांगतो, कुणीही डळमळीत व्हायचं नाही. अजून मी सांगितलं तसं काही म्हणतील, यांना मुख्यमंत्री करणार किंवा काही बोलू शकतात, त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करायचंय. आपल्याला माळशिरस तालुक्याच्या पंचायत समितीवर भाजपचा झेंडा फडकवायचा आहे, अकलूज नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे आणि घराघरामध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता तयार करायचा आहे. आज आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन अतिशय व्यस्त शेड्यूलमध्ये उद्या त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब फलटणमध्ये, सातारा जिल्ह्यात आहे, तरी आदरणीय जयाभाऊ या ठिकाणी आले. त्या ठिकाणी आपले नेते माननीय रणजितदादा सुद्धा येणार होते, रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, परंतु उद्याची मोठी सभा होती आहे, त्यांनी विनंती केली की मी पुढच्या एखाद्या कार्यक्रमाला येईल आणि त्यांना त्या ठिकाणी उद्याच्या कार्यक्रमाला आपण शुभेच्छा देऊ, त्यांना शक्य असेल अशा कार्यकर्त्यांनी उद्याच्या कार्यक्रमाला गेलं तरी चालेल. मी तर जाणार, आपण सगळे मिळून जाऊ. आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आदरणीय जयाभाऊंना खूप खूप धन्यवाद देऊ. भारतीय जनता पार्टीचा.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.